नमन स्वीकारा आमुचे बापू तुम्ही महात्मा, नमन स्वीकारा आमुचे बापू तुम्ही महात्मा, भारताच्या भवितव्यासाठी तुमचा अमर आत्मा, भारताच्या भवितव्यासाठी तुमचा अमर आत्मा. तुम्ही देशाचे शांततेची केली कामना, शांतीदूत तुम्ही देशाचे शांततेची केली कामना, सत्य अहिंसेच्या संदेशाने जागवली स्वतंत्र भावना, जागवली स्वतंत्र भावना. जय.
आणि शालेय मंत्रिमंडळाचे मी आभार मानते की त्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली. आज लाल बहादूर शास्त्री यांची जयंती आहे. लहान पण व्यक्तिमत्व महान और जिगर में स्वाभिमान, अनोखा मंत्र दिया राष्ट्र को, जय जवान जय किसान. अनोखा मंत्र दिया राष्ट्र को, जय जवान जय किसान. मित्रांनो, जय जवान जय किसान हा नारा देणारे लाल बहादूर शास्त्री भारताच्या स्वातंत्र्य भारताचे सेनानी म्हणून दुसरे पंतप्रधान होते. लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी झाला होता. लाल बहादूर शास्त्री यांच्या आईचे नाव रामदुलारी तर त्यांच्या वडिलांचे नाव शारदा प्रसाद असे होते.
महात्मा गांधीजी हे एक भारताचे महान नेते होते. त्यांना प्रेमाने बापू आणि राष्ट्रपिता असेही म्हणतो. महात्मा गांधी
जीवन जगले देशासाठी माता, ते गांधीजी फार महान. सन्मान्य.
आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक घोषणाही दिल्या, त्यांनी अनेक कष्ट सहन केले तरी तर तेव्हा आपला भारत देश स्वतंत्र झाला. अशा या महान व्यक्तीस माझे कोटी कोटी.
असेच एक सोनेरी पान, भारताच्या इतिहासातील असेच एक सोनेरी पान, आजही घुमतो नारा ज्यांचा, जय जवान जय किसान. कार्य केले. लाल बहादूर शास्त्रीजींचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शारदा प्रसाद व आईचे नाव रामदुलारी देवी होते. श्रीवास्तव हे त्यांचे आडनाव. लाल बहादूर शास्त्री लहान असताना लोक त्यांना नन्हे असे म्हणत होते. ते 1.5 वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. घरची परिस्थिती अतिशय हलकीची होती, तरीही त्यांनी त्या परिस्थितीत शिक्षण घेतले व भारताचे दुसरे पंतप्रधान झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
विशेष करून कौतुक करायचंय सिद्धी, इयत्ता पहिलीतील विद्यार्थी समोर येऊन काहीतरी बोलते, त्याच्यासाठी तिचं खूप कौतुक. तिच्यासाठी सर्वांनी एकदा टाळ्या वाजवायच्या. सर्वप्रथम शालेय मंत्रिमंडळाने खूप छान नियोजन केलं. विद्यार्थी नियोजन करून करतात हे पाहून खूप छान वाटले. आजपर्यंत खूप विद्यार्थ्यांनी केलंय, शालेय मंत्रिमंडळाने केलंय, त्याबद्दल त्यांचं परत एकदा मी अभिनंदन करतो.
फुटके सर आपले मनोगत व्यक्त करते.
शालेय मंत्रिमंडळ आयोजित आजचा महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांचा जयंती दिनाचा कार्यक्रम अतिशय सुंदर असा कार्यक्रम वाटतोय, कारण
त्याचं कारण म्हणजे आता तुम्ही जसं जसं तुमचं वय निघून जाईल तसं तसं तुम्हाला जास्त भीती निर्माण. त्यांनी चांगल्या प्रकारे सहभाग घ्यायला त्यांना तुमची जोड आवश्यक आहे. तुम्ही सुद्धा त्यांना साथ द्यायला पाहिजे. आज आपण